नमस्कार मंडळींनो, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आज आपण आलो आहे शूटला दिव्यामध्ये अवधूत हॉलमध्ये. तर सकाळचे मित्रांनो वाजलेत आठ अकरा. आम्हाला सातचा टायमिंग दिलेला प्रशांतने, पण प्रशांत का अजूनपर्यंत टायमावर आलेला नाही. तो स्वतः नवरदेव आहे, तो अजूनपर्यंत टायमिंग आलेला नाही. तर त्याला कॉल पण केलेला, तर तो बोलला येतोय म्हणून थोड्या वेळात. तर आता आम्ही दोघंजण आलो, माझ्यासोबत आज बाब्या आहे शूटला फर्स्ट टाईम. आणि बाकीचा सेटअप आम्ही तिकडे ठेवलेला आहे. इकडे बघू शकता हा सेटअप आहे पोटाचा वगैरे ओकटाचा. अजून लाईट्सवाले लाईटवाला पण आलेला नाही आणि स्पीकरवाला पण आलेला नाही. फक्त पहिल्यांदा जो येतो ना तो मित्रांनो पहिला फोटोग्राफरच येतो, त्याच्यानंतर बाकीचे सगळे येतात. तर आम्हाला जो सातचा टायमिंग दिलेला, आम्ही पण साडेसातला आलो, पण प्रॉपर एक्झॅक्टली आपण साडेसातला आलो आणि अजूनपर्यंत नवरदेव आलेला नाही. तर आता नवरदेव येतोय बोलला, कॉल केलेला. तर हा ब्लॉग आज आपल्या म्हणजे आज फोटोग्राफी आणि लग्नावरती असणार आहे. तर हा ब्लॉग कसा वाटतो मला ते पण सांगा आणि बाकीचा काय असेल ते तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. बघू शकता मित्रांनो, अजून तर कोणच नाही आलेला, फक्त आमच्या बॅग तिकडे आहेत. आणि बघा हॉल पूर्ण रिकामी आहे आणि आता कोणतरी एक आला आहे, तो पण कॅटर्सवाला आहे की कोण आहे कोण आहे काय माहिती नाही. बघा फक्त आम्ही दोघंच आहोत, बाकी अजूनपर्यंत कोणच नाही आलेलं. अजून हॉलच्या लाईट्स चालू नाही केल्या, काय बोलणार. आठ वाजायला आले आणि मूर्ती कितीचं, सव्वा एकचा का पावणे एकचा आहे. वाजले आठ तेहतीस आणि आताशी एक लाईट लागली आहे तिथली आणि त्यांच्या ऑफिसच्या इथली, ते ऑफिस आहे आणि स्टेजच्या इथली फक्त नावाची लाईट लागली आहे. त्या काकी आल्या एक, त्या काकींनी लाईट लावली आहे. आठ साडेआठ झाले बाब्या, तरी अजून कोण नाही. मित्रांनो ह्या काकींनी तिकडच्या लाईटी लावल्या, आता आम्ही इकडच्या लाईटी लावतो. बाब्या आहे आता फोटो फोटोग्राफरची फक्त हीच काम आहे. बाब्या लावते सगळे बटन दाब. हा पंख्याचं बटन कुठलं आहे? झाला चालू. एवढा मच्छरचा आवाज होता ना बघा. आता फक्त हीच राहिली आहेत फोटोग्राफरची कामं, काय बोलणार. हे हार, हे हार आहेत काय? हारच आहेत, लग्नाचेच वाटतं, अगोदरचे उरलेले नाहीत. काल कुठं लग्न झालं बघा मित्रांनो, अक्षय आणि कोण अश्विनी, त्यांचे हार असतील बहुतेक. पण ओकटा चालू आहे, पहिला ओकटा सेटअप करूया, नंतर मग बाकीचं करूया. पहिले हे काम महत्वाचं आहे. आपला ओकटा आहे, काय काय जण याला छत्री म्हणतात, छत्री. एका शूटला गेलेलो ना तर ते म्हणाले अरे दादा तू छत्री ना आणली, छत्री ना आणलीस, म्हणजे छत्री कुठली? नंतर बोलतो अरे ते बाजूला असे लावतात ते. मेलो हा पोटाला आहे का? मग तेव्हा कळलं मला याला छत्री बोलतात. सगळ्यात पहिल्या शूटला बोललेले तेव्हा. हा आपला पहिला सेटअप आणि दुसरा याला आपण लावणार आहोत हा ओक्साचा हा अडॅप्टर, फ्लॅश अडॅप्टर, जेणेकरून आपल्याला याला दुसरी बॅकग्राऊंडला एक फ्लॅश देता येईल. त्याच्यामध्ये आपण कलर कुठला तरी टाकू, ऑरेंज किंवा पिंक वगैरे बॅकग्राऊंड कलरसाठी. हा आपला सेटअप इथे उभा केलेला आहे आणि आपल्या कॅमेऱ्याचे बॅग्स पण इथे ठेवले आहेत. फक्त जी मेन कॅमेऱ्याची बॅग आहे ना ती आपण घेऊन चाललो आहे खाली. नाश्ता करायला जाऊया, मग भूक पण लागली आहे कारण लवकर सकाळी निघालो, फक्त चाय पिऊन निघालो आणि नाश्ता वगैरे काहीच नाही केलेलं. बाबांनी पण फक्त चाय प्यायला आणि निघाला. पहिला सगळ्यात प्रथम आज बाब्या उठला, मी भरपूर लेट उठलो कारण बेल लावलीच नाही. आणि बाबाचा सकाळी जेव्हा कॉल आला मला सहाला, तेव्हा मी उठलो. तर जाऊया नाश्ता करूया. आणि आपल्या गणपती बाप्पा पण येतात. आणि ह्या हॉलमध्ये आपल्या जयाचं आणि बंटीचं लग्न झालं होतं. आपण हा तिसऱ्यांदा आलो म्हणजे ह्या हॉलवरती. तर आता बघूया नाश्ताला कुठं आहे, नाश्ता करूया. लास्ट टाइम आपण तिकडे गेलेलो, आपण आलो आता नाश्ता करायला त्या काकांच्या स्टॉलवरती. ह्या काकांचंच पहिलं दुकान ओपन झालंय, अदरवाईज बाकी कुठल्या नाश्तावाले नाहीत. काका बोलले असे, काका बोलले की पहिल्यांदाच आमचं दुकान ओपन झालं, बाकी कुठलं नाश्ता लवकर ओपन होत नाही दिव्यामध्ये. तर आता ह्या वडापाव खाऊया. तर हा नाश्ता इकडे तयार होतोय, बाकी सर्व सामान रेडी झालं, फक्त तेल वगैरे गरम होईल ते फटाफट रेडी होईल. आणि हा गणेश नगर आहे ना, आता आम्ही गणेश नगरमध्ये आहोत. आणि हा पुढचा कुठला टागोर नगर, बेडेकर नगर, हा पुढचा बेडेकर नगर इकडे. आणि जिथं आपला हॉल आहे तो गणेश नगर असं बाबांनी सांगितलं. गरमागरम आपले वडापाव आलेले आहेत आणि मिरच्याचा मिरच्याचा तडका पण आहे. मिरच्याचा तडका देताना व्हिडिओ नाही काढला, नाही तर मिरच्याचा तडका देताना एक नंबर वाटत होता, पण भीती होती तेल उडेल. पण तिखट द्या ना चटणी आहे काय. जरा नाश्ता वगैरे करूया, तर चाय वगैरे पिऊया आणि मग नंतर भेटतो. मित्रांनो फायनली ना नऊ अठरा झाले आणि आता नवऱ्याची मंडळी आली इकडे, बघू शकतो हॉलवरती. आणि बाबे बिबे आम्ही नाश्ता बिष्टा करून आलो, मस्त की गरम गरम वडापाव भेटले सकाळ सकाळी, पहिल्यांदाच आम्ही खाल्ले. आणि आता मस्त की सेटअप वगैरे करूया आणि शूट चालू. आज मजा येणार आहे काम करायला. बाब्या आलाय ना, भटजी काका आलेले आहेत आणि भटजी काकांनी सुरुवात केलेली आहे कार्यक्रमाची. आणि आपल्याला जे पोर्ट्रेट फोटो वगैरे घ्यायचे होते ते नवरदेवचे झालेले. अजून नवरी मुलगी का आलेली नाही. दहा नऊ वाजले, पण ऑलमोस्ट आपण नवऱ्याचे जे फोटो आपल्याला अल्बमसाठी लागतात, कॅन्डिडेट वगैरे किंवा पोर्ट्रेट फोटो, ते आपण सर्व टोटली घेतलेले आहेत. आणि आता फ्री झालो, बसलोय थोडा. नवरदेव आतमध्ये गेला आहे, आता मुलगी येईल, मुलगी आली की मुलीचे फोटो घेऊ. बाकीचं तोपर्यंत मुलाचे विधी स्टार्ट होतील, गणेश पूजन वगैरे. बघू कसं काय ते. अजून मुलगी आलेली नाही. दहा नऊ वाजले, सव्वा एकचा मुहूर्त आहे. दोघांना नाही बोललं तरी गणेश पूजनासाठी एक एक तास जाणार ना काय. अशा प्रकारे आता विधी वगैरे स्टार्ट झालेले आहेत. पहिली गणेश पूजनला मुलगी बसली आहे, नंतर मग प्रशांत बसेल. आणि माझ्यासोबत आज दुसरा फोटोग्राफर आहे नितीन. नितीन फोटोग्राफर आपल्यासोबत आज. नितीन कुठे राहतो? घनसोली. घनसोलीला. ओके.
सर्व पूर्वक आद्य शुक्ल आणि आवाज मोठा करायचा. शुक्ल प्रतिविशेष गणेश पूजन. चला, आता पूजे ठिकाणी थोडं तिकडे. ओम प्रभावनां समाजं पूजितमः प्रज्ञापिनात्मने सर्वमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. भगवते सर्वं संपदामच पाहि न सर्वदा. बोल श्री गणेश महाराज की जय.
आता गाणं बनण्याची पद्धत आहे. नवरा मुलगा खुश बघा किती आहे. प्रशांत बरं वाटतंय ना आता? बरं वाटतंय ना? इकडे सगळी तयारी चालली आहे. आपल्या प्रशांत भाऊला मुंडावळा बांधतायत. इकडे इकडे बघा, इकडे जरा बघा, व्हिडिओ मध्ये, व्हिडिओ मध्ये बघा.
तुझ्या नंतर माझी थांब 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 तू थांब.
हा ठीक आहे,
हे लावलं लावणार आहे, थांब तुला पण बघते नंतर.
हळद नाही लावणार ना. आणि आता नवरा मुलगा आपला गणेश पूजनला बसलाय सगळे विधी पूर्ण करण्यासाठी. मुलीचं झालं आणि बाकीच्या आता बाकीचा प्रोग्राम पण झाला. आता नवराचा बाकी आहे. प्रसन्न इकडे खुश आहे, खुश. लग्न झालं ना, खुश आहे.
धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
ही प्रथा असते मित्रांनो की कोट द्यायचं असं नवरीच्या म- नवरीच्या बा- वडिलांनी. तो आता आपला बसला दाढी करायला आणि आपला मित्र आहे भाऊ, याचं सलून आहे इथे खालीच. उडवून टाक दाढी, उडवून टाक, खालची आहे ना ती उडवून टाक. तर मित्रांनो ही पद्धत बघा, म्हणजे पासष्ट दिवे हे लावून म्हणजे लग्न बसून लग्न केलं जातं अशा ह्या आपल्या काकी म्हणतात. म्हणजे यांच्या इकडे आईच्या इकडे कशी पद्धत आहे तुमच्या इकडे?
आई इकडे पद्धत आहे तीनशे पासष्ट दिवे लावायचे.
तीनशे पासष्ट दिवे लावून.
हा, आणि जेव्हा नवरा नवरी घरात येते ती जेव्हा वाकतात खाली तेव्हा दोन दुसरीकडे बाजूला उभे राहून त्यांच्यात एक कपडा टाकतात आणि तो कपडा पटकन दिवे दिसले पाहिजेत, त्या कपड्याला एक डाग सुद्धा नाही लागला पाहिजे.
हा हा, जरा पण डाग लागता का म्हणे. मग ते घरी नवरा नवरी घरी गेल्या होत्या तिकडे. अच्छा, तर ही अशी काय पद्धत आहे. ही पद्धत कुठे आहे? कोणता गाव?
मोरे मोरे खेड महाड साईडची.
महाड, महाडच्या इकडे. ओके, आमच्या इकडे राजापूरला असं नाही. लग्न व्हायला स्टार्ट, मंगळाष्टका स्टार्ट, बसून लग्न पद्धत आहे.
बोल श्री गणेश महाराज की जय.
हा.
स्वास्ती श्री गणनायक गजमुख मोरेश्वर सिद्धिदा भल्लाळ मुरड विनायक चिंतामणी केवला लेण्याद्रि गिरिजात्मक सुरवर विघ्नेश्वर बोधना धामोरंजन संस्थिता गणपती कुर्या सदा मंगल सावधान शुभ मंगल सावधान.
मुनिभूषणे म्हणितसे सांभाळितो केसरी भारी कुमरावनी प्रणवे ओटीमध्ये घातले बाळास गदहाया तुझ गालावरी मातरेश्वरुत
मोठे तो प्रकटी फणींद्र भरवा भाई शशी शोभतो आस्ती कुशल पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पै जनगागरा रुणझुणी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा सूर्या सदा मंगलम भवतु.
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्वंगती वेदिका क्षिप्रावे द्रवती महासुरनदी ख्याता तया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं शुभमुद्र करिता
इष्ट देवता कुलदेवता ग्रामदेवता चित्त सावधान, लक्ष्मीनारायण चित्त सावधान. महाप्रतापरेश्वर तन्नो विभाति देवाय नमः.
फोटोग्राफर मी आहे आणि हे मोबाईल फोटोग्राफर बघा. चला चला जरा साईड, मला फोटो काढू दे. एक मिनिट एक मिनिट. आपला पॅकअप झालेला आहे आणि जेवल्याच्या नंतर शूट वगैरे नाही घेतलेली, कारण का भरपूर रिसेप्शन चालू होता. त्याच्यानंतर दोघांचे पोर्ट्रेट फोटो घ्यायचे होते, दोघांचे परत सिंगल फोटो घ्यायचे होते. त्याच्यामुळे आता डायरेक्ट हा ब्लॉग एंड करतो. आणि आता वाजलेत पाच बेचाळीस. तर अं, सगळ्यांचं आता कुळाचं जे म्हणजे देवाचं काम जे होतं ते चालू आतमध्ये, त्याचे फोटो घेतले आणि मी बाहेर आलो. तर आता सर्व पॅकअप ऑलमोस्ट झालेला आहे आणि आपल्या पण बॅग बी इकडे बघू शकतो, बाव्याने पॅकअप केलेला आहे पूर्णपणे. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल तर अक्षय या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, good bye, bye bye bye.